हॅलो भगवंत, बोल, झाल का जेवन? या जेवण करायला ताई. जेव जेव, लवकर चाललंय जेवण. 8:45 झालेत. भगवंत, लाईव्हला लाईक कर. ठीक आहे, कर मग.
पाऊस येत आहे का? अरे, आमच्या इकडे कंटिन्यू पाऊस चालू आहे. कमी झालाय कधी विचार. तुमच्या इकडं आहे का? नाही पाऊस. आमच्या इकडे आहे बाबा, रात दिवस पाऊसच आहे. जेवण झालं का? नाही अरे, अजून जेवण बनवायचं चाललंय बघ. तेच बनवते आता. अमित कुमार जी, हेलो भाभी जी, हेलो भैया जी, बोलिए, खाना हो गया?
बोलिए दीदार चाचा जी, बोलिए. काय? हॅलो दीपक, बोल, झाल का जेवन? काय? Like done. धन्यवाद दीपक, पण लाईक मला दिसतच नाहीत. ब्लॉक कर त्याला. केलं ते कधीच. उगीच कसं आहे ते, तोंड घाण करून घेण्यापेक्षा ब्लॉक केलेलं बरं. लांबड पण लावली नाही, बघितलंच मी. कसे आहात तुम्ही? कोणाला हो? मी मस्त आहे, तू कसा आहेस दीपक? कोणाला हो? होता एक निर्लज्ज असंच. हे लाईव्हवर असलं का नाही डोकंच फिरतंय, म्हणून लाईव्हला यायची इच्छाच होत नाही. मी पण मस्त आहे. बोल मग, झालं का जेवण? नाही अजून तुमचं? माझं पण नाही अजून, बनवायचं चालू आहे माझं.
लाईव्हला अशी फालतू घेतात ना बाबा, चालू केलं गेलं येऊन डोकं उठून जातात. नालायक कुठले. साई काय करतोय? साई काय नाही, बसलाय टीव्ही बघत. हो. खूप हो बेकार लोक आहेत बघ की. अरे एक तर वर्षात ना एकदा मी लाईव्हला आल्यासारखं येते आणि त्यात पण असलं डोक्याला ताप. डोकंच हलते नसलं. तसल्याला मी लांबड पण लावले नाही. उगं सुरुवातच बेकार करण्यात काही अर्थ नाही, त्यामुळे डायरेक्ट ब्लॉक. अरे काय झालं सांगा. तू नाही का बघितली कमेंट? बहुतेक तू ब्लॉक केल्याच्या नंतर मला कमेंट केलीस. एक जण होता रे असाच गावावरून ओवाळलेला, ब्लॉक करून टाकला. तुला समजलंच असेल असं का म्हणतोय मी. नाही. भगवंत सांग रे त्याला. राहू दे, सोडा, फालतू टेन्शन घेत बसू नका. नाही, त्याला तर मी कधीच ब्लॉक केला. त्यानं कमेंट केलं गेलंच मी त्याला पहिलं ब्लॉक केलं. त्याला लांबडच लावत नाही बसली मी. बिना कामाचे असतात ना ते येतात अशी मध्ये आधी दुसऱ्याला वाईट बोलणार. बरोबर आहे, पण लईच वेगळं बोलतात. दीपक तो फालतू कमेंट करत होता. समजलं दीपक तुला? हम्म.
काय करत आहेस तू? मी पीठ मळत आहे दादा, हे भगवान. चपातीचं पीठ मळत आहे. आज खूप वेळ झालाय जेवण बनवायला. हम्म. आमचं काही जेवण निवांत असते, त्यामुळं मी निवांत 8 किंवा 9लाच स्वयंपाक बनवायला घेते. आजचा व्हिडिओ छान आहे. कोणता व्हिडिओ दीपक? पुरणपोळी केली का नाही? नाही केली पुरणपोळी आज आम्ही. म्हणजे खाल्ली पुरणपोळी. आज आम्ही गेलतो आमच्या पाहुण्यांच्या तिकडं. तिकडं खाल्ली पुरणपोळी. मग आता घरी आल्याच्या नंतर जेवण बनवायला पाहिजे ना. शेंगदाण्याचा बघितलास का दीपक तू? छान आहे. मग अशी बसल्या बसल्या म्हणलं बनवायचा. तो मी पालीला गेलेला पूर्ण व्हिडिओ बघितला बरं का. लाईक पण केला आणि कमेंट पण केली आहे. हो बघितलं भगवंत, मी बघितलं. दीपक, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. बोला, बाकी काय म्हणताय, काय चाललंय? आम्हाला तोच देव आहे. हो का भगवंत? आम्हाला इथून जवळ पडते ना, त्यामुळे मग आम्ही अधूनमधून जाऊन येतोय.
ते आयरन मशीन किचनमध्ये करतो. अरे तसं नाही, सकाळचं म्हणजे मिस्टरांनी केली ना कपडे प्रेस, मग साई खाली ठेवलं तर साईनं पटकन हात वगैरे लावला तर मग काय करायचं, म्हणून तिकडे वरती ठेवतोय. हा आहे रिझन इथं ठेवण्याचा. काय रे, काय झालं? जा की तिकडं, तिकडं जा. हे घे. आमच्या घरात लहान बाळ आहे बाबा, भाजलं भिजलं तर किती जबरदस्त भाजते ते इस्त्री, माहित आहे ना? बाळा काय लागलंय बघ टीव्हीला जा. ताई मी शेतला जातो. कुठं? शेतात? हो ना, मग काय. आता उद्यापासून ना मी दुपारची लाईव्ह घेणार आहे, 3 किंवा 4 वाजता. 10-15 मिनटं लागते मला यायला लाईव्ह. बर बर ठीक आहे, चालते चालते, जा मग. लाईक मला एकच का दिसते बरं? कोणी एकानच केले का फक्त? 4 दिसते मला. मला इकडे एकच दिसते लाईक. हे बाळा सांडशील, थांब. मला एकच दिसायला लागलंय.
मग काय स्पेशल डिनरमध्ये? स्पेशल काही नाही, चपाती भाजी फक्त बनवणार आहे. भात वगैरे बनवून झालाय, फक्त आता चपाती भाजी बनवणार झालं. आज काय पाहुण्यांच्या तिकडं पोळ्या वगैरे खाल्ल्या, त्यामुळे आता काही जास्त नाही, तेवढंच भाजी आणि चपाती बनवणार, झालं, जेवायचं, झोपायचं. हो. काय होत आहे? हेअरस्टाईल मस्त केली आहे. दोन दोन नंबर. हो का? घरी असलं का असंच अवतार असते माझा. हम्म. घरी असलं का प्रत्येक लेडीजची हेअरस्टाईल अशीच असते. मग बाकी काय, जेवण झालं का तुझं?
आमचं पण 10-11लाच असते जेवण. थांब रे, साईनं काहीतरी कांड केलंय. अरे इकडं लक्ष देऊस तर मिठाची भरणी घेऊन जाऊन तिकडं आतमध्ये सांडलाय बेडरूम मध्ये सगळे. असा हाय साई आमचा, लय डेंजर आहे. नजर हटी आणि दुर्घटना घटी. सरक बाळा, सरक सरक. अरे बापरे, बघ की सांडून बाळा काय केलंस तिकडं तो? तिथं काय केलंस? मीठ सांडलं? सांडलं म्हणल्यावर काय करायचं? अरे मगाशी लाईव्ह सुरुवातीला नुसती चालू केली आणि आलं की एकदम फालतू लागलं कमेंट करायला, डोकंच फिरलं, ब्लॉकच करून टाकला. साई तर लय नटखट आहे बाबा. मग काय भरपूर. आता बसला बघ शांत कार्टून बघत. तुमच्यासारखं मी कमी पण आमचा साई नको.
चला मग मी येऊ का मॅडम? ठीक आहे, ठीक आहे, जा. आम्ही पण बंद करणार आहे. काय कोणी एवढं लाईव्हला पण नाही. एवढंच या लाईव्हच्या नादात माझी कामं पण अडकतात. बघू आता बंद करणार, उद्याच्याला दुपारी येणार लाईव्ह. तुला लाईक किती दिसतात माझ्या लाईव्हला? चार. ठीक आहे, ठीक आहे, चालते मग. चल मग, बाय. बाय, मी पण जाते आता, बंद करते लाईव्ह.